महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, आदिवासींचे राजे भगवान बिरसा मुंडा, शिक्षणाचे देवता माता सावित्रीबाई फुले या महामानव मातांच्या चरणी वंदन करतो. आजच्या या शाळा नंबर 1 ग्रामपंचायतच्या माध्यमातून दप्तर वाटपाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे राजकीय गुरुवर्य आणि सहकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सुरेशभाई जगताप.
Hello, hello. हा, पाचवर आला का? हा, हा. हा, हा. हा ना.
आणि या गावाचे
हा, चालेल ना, पण मग कधी येणार आहे?
की गावातील कुठल्याही नागरिकाला
बरं, बरं, चालेल. मी कार्यक्रमात फोन करतो तुम्हाला.
तर ते त्यांच्या गाडीमध्ये
चालेल, ठीक आहे.
आणि शिक्का असतो आणि ते चालता चालता लोकांना ते शिवला पुढे जाते, असं ते करत आहे. माझ्यासोबत 25 वर्ष राजकारणात काम करणारे माझे मित्र आणि सहकारी संतोषभाई गरड, सावंतजी तेलंग आणि आमच्या ग्रामपंचायतचे एक सरपंच आणि उपसरपंचांना मोठा असा आधार देणारे माझे सहकारी नारायणजी पेडेकर, गोविंदजी तरपाडे साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर, एक नाव राहून गेलं. या कसाऱ्यामध्ये उभरते नेतृत्व राहुलजी शेखर आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ, या शाळेचे केंद्र प्रमुख अशोकजी मोरे साहेब, मुख्याध्यापक विशे साहेब आणि मुख्याध्यापिका गांगुली मॅडम, या शाळेचे शिक्षण समितीचे सर्व सदस्य आणि अध्यक्ष आणि बचत गटाच्या महिला माता भगिनी आणि पालकवर्ग, आजचा हा आनंदाचा क्षण, आजच्या या दिवशी सर्व भारतभर आपला जो 79वा स्वातंत्र्य दिवस आहे तो थाटामाटात साजरा केला जातो. आणि आजच्या या दिवशी शासकीय माध्यमातून जिल्हा परिषद शाळा असो, इतर संस्था असो, मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन प्रबोधन करण्याचं काम करत असतात. त्याच पद्धतीने शाळा नंबर 1 आणि गावातील सर्व जिल्हा परिषदेची शाळा शिक्षक शिक्षकांनी हा आजचा दिवस अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करून या ठिकाणी एक नवीन काहीतरी लोकांना प्रबोधन करण्याचे जो पाहायला पाहिजे. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे आभार व्यक्त करतो. शिक्षणाच्या बाबतीत मी सरपंच झाल्यापासून आणि शहराचा उपसरपंच झाल्यापासून गावामध्ये सरपंच आणि उपसरपंच कसा असतो, सरपंच आणि उपसरपंचाचे कार्य काय असतात, सदस्यांचे कार्य काय असतात, हे दाखवण्याचा गेल्या 3 वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो. तर त्याच्यामध्ये गावात पाण्याची व्यवस्था असो, शैक्षणिक बाबतीत असो, आरोग्याच्या बाबतीत असो, आम्ही नेहमी तत्पर असतो. आणि या तत्परतेमध्ये काम करता करता गेल्या 30 वर्षामध्ये ज्या लोकांनी या गावची सत्ता भोगली, मला वाटत नाही की जिल्हा परिषदेच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना एवढा मोठा लाभ दिला असेल ग्रामपंचायतच्या माध्यमातून. आणि शरदरावांनी आणि मी हा संकल्प केला की जिल्हा परिषदच्या शाळा आहे त्यांना कोणी म्हणजे दानशूर मिळत नाही, मग आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी किंवा त्यांच्या शिक्षणासाठी एक अशी तरतूद करूया की जेणेकरून प्रत्येक वर्ष आपल्याला काहीतरी चांगला लाभ भेटेल. मागच्या वर्षामध्ये शैक्षणिक बाबतीत आम्ही विद्यार्थ्यांना खेळण्याचं साहित्य लावलं आणि यावर्षी आम्ही एक चांगल्या प्रकारचं दप्तर विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. मोरे साहेब, एक एक गप्प बसा. 96-97 ला दहावीला आमचा सर एकूण 35 होता आश्रम शाळेमध्ये. त्या 35 मध्ये फक्त आम्ही 10 विद्यार्थी दहावीला पास झालं आणि त्यामध्ये मी आठवी नापास झालेला पाचवा विद्यार्थी दहावी पास झाला. तर मी पालकांना एक गोष्ट सांगू इच्छितो की शिक्षणाचं माध्यम कोणतं असतं? आपण युट्यूब चॅनलला बघतो, त्याची गरिबी, त्याची शिक्षणाचा जो प्रवास हा जिल्हा परिषद पासूनच चालू होतो. प्रत्येक पालक हा जिल्हा परिषद मध्ये शिकून आज UPSC MPSC झालेलं. म्हणून शिक्षण हा विषय खूप मोठा आहे आणि तो घेतला पाहिजे प्रत्येकाने. आणि या ठिकाणी पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा कार्यक्रमामध्ये जेव्हा आमच्यासारखे मान्यवर उपस्थित असतात त्यावेळेस मला माझ्या पालकाचा आई म्हणून किंवा पप्पा म्हणून माझा त्या ठिकाणी सन्मान कसा होईल.